पानांवरती नागअळीच्या रेषा दिसल्या, फळांना सुईसारखे बारीक होल दिसले म्हणजे समजा टोमॅटो पिकावर टूटा अळी आली आहे. ही कीड दिसायला फारशी मोठी नाही, पण नुकसान मात्र खूप मोठं करते. ती पानांच्या आत शिरते, खोडात घुसते आणि फळांनाही आतून पोखरते. त्यामुळे फळ वाईट दिसायला लागतं, विक्रीस अयोग्य होतं आणि उत्पादनात घट येते. तर आपण या किडीला नीट ओळखून घेऊ. ही कीड सुरुवातीला मादी पतंगांच्या स्वरूपात पानांवर अंडी घालते. थोड्याच दिवसात म्हणजे 4 ते 5 दिवसात अंड्यांमधून अळी बाहेर येते आणि सरळ पानांच्या आत घुसते. मग ती अळी 10 ते 15 दिवसांपर्यंत सतत आतून खाणं सुरू करते. पानं, खोडं, फुलं आणि अगदी फळं सुद्धा. यानंतर ती जमिनीत किंवा पानांच्या मागच्या बाजूस कोश तयार करते आणि त्यातून 4 ते 6 दिवसात एक नवीन पतंग बाहेर येतो. तर साधारणतः 18 ते 25 दिवसात ही संपूर्ण लाईफ सायकल पूर्ण होते. म्हणजेच एक महिन्याच्या आतच पुन्हा नवीन कीड तयार होते. आता प्रश्न असा की ही अळी आल्यावर उपाय काय? तर शेतकरी बांधवांनो, Gaigen कंपनी घेऊन आली आहे एक प्रभावी उपाय, वॉटर ट्रॅप आणि कामगंधाची गोळी. ही कामगंध गोळी मादी पतंगासारखा खास वास सोडते. तो वास घेऊन नर पतंग ट्रॅपकडे आकर्षित होतो आणि थेट त्या ट्रॅपच्या फणात अडकतो. जेव्हा नर पतंगच अडकलाय तर मादीचं अंड घालणं थांबतं आणि कीड आपोआप कमी होऊ लागते. हे वापरणं फारच सोपं आहे. प्रत्येक एकरासाठी फक्त 10 सापळे लावा. प्रत्येक सापळ्यात एक कामगंधाची गोळी ठेवा. एका सापळ्याची किंमत आहे 80 रुपये आणि एका गोळीची किंमत आहे 50 रुपये. 10 सापळ्याचा एकूण खर्च आहे 1300 रुपये. हे लक्षात घ्या, हा सापळा 24 तास सतत काम करतो, रात्रंदिवस कीड पकडत राहतो आणि तो रासायनिक फवारणीसारखा 1 किंवा 4 दिवसापुरता मर्यादित नसतो. आता आपण तुलना करूया. जर रासायनिक फवारणी केली तर एका वेळेस फवारणीसाठी औषध, पाणी, मजुरी, डिझेल असं सगळं धरून 700 ते 800 रुपये खर्च येतो एकराकरता. आणि तुटा अळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी किमान 3 ते 4 फवारण्या लागतात. म्हणजेच फक्त फवारणीवर 2800 ते 3200 रुपये खर्च होतो. त्या मानाने कामगंध सापळ्याचा खर्च हा फक्त 1350 रुपये आहे आणि तोही 24 तास सतत काम करणारा उपाय आहे. यामध्ये जवळपास 50% खर्चाची तर बचत होतेच, शेतीचा रसायनांपासून बचाव सुद्धा होतो आणि टोमॅटोच्या फळांची गुणवत्ता सुद्धा टिकून राहते. ट्रॅप सतत प्रभावी राहावा यासाठी थोडीशी काळजी घ्यावी लागते. दर 15 दिवसांनी ट्रॅप स्वच्छ करा, म्हणजे आतमध्ये जंतू किंवा मृत कीटक साचून राहणार नाही. दर 40 दिवसांनी कामगंधाची गोळी बदला, म्हणजे गंधाची तीव्रता टिकून राहते आणि कीड आकर्षित होते.
वॉटर ट्रॅपमध्ये पाणी सापळा म्हणून काम करत असते, त्यामुळे दर काही दिवसांनी पाणी तपासा आणि गरज असेल तर ते पाणी टाका. पाण्यात 1 किंवा 2 थेंब तेलाचे अवश्य टाका, त्यामुळे कीटक वर येत नाही आणि पाण्यात अडकून राहतो. ही थोडीशी काळजी घेतली की ट्रॅप 24 तास रात्रंदिवस काम करत राहतो, कीडही कमी होते आणि फवारणीची गरजही कमी होते. या ट्रॅपमध्ये जे पतंग अडकतात ते नर असतात, हेच पुढचं नुकसान करतात, म्हणून त्यांना अडवणं फार गरजेचं आहे. तर अशा प्रकारे फवारणीवर जास्त खर्च न करता कीड नियंत्रणाच्या या सेंद्रिय, प्रभावी आणि स्वस्त मार्गाचा आपण फायदा घेऊ शकतो. टोमॅटोचं उत्पादनही वाचतं आणि गुणवत्ताही सुधारते. वरील सर्व साहित्य, Gaigen कंपनीचे प्लास्टिक वॉटर ट्रॅप, कामगंधाच्या गोळ्या आणि कीड नियंत्रणासाठीचं संपूर्ण मार्गदर्शन हे सर्व आपल्या कृषी विकास बीज भांडार नाशिक या संस्थेमध्ये सहज उपलब्ध आहे. तुमचं ठिकाण जर नाशिक जिल्ह्याच्या बाहेरील असेल तरीही काळजी करू नका. आमच्याकडे स्पीड पोस्टद्वारे हे सर्व साहित्य तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची सुविधा सुद्धा आहे. ऑर्डर नोंदवण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर व्हॉट्सॲपवरच संपर्क साधा. तुमची मागणी मिळाल्यानंतर आम्ही पुढची प्रक्रिया लगेच सुरू करू. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती, मार्गदर्शन आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आम्हाला फॉलो करा. हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर जरूर करा. मी महेंद्र शिवाजीराव सराफ, कृषी विकास बीज भांडार या संस्थेचा प्रतिनिधी, आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही संपूर्ण व्हिडिओ वेळ देऊन पाहिला. तुमचं प्रेम, विश्वास आणि साथ कायम लाभो हीच आमची सदिच्छा. धन्यवाद.